तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार. सर्वप्रथम आता आपण बघणार आहोत कोथिंबीर वडीसाठी कोणते साहित्य लागणार आहे. इथे ही हिरवीगार अशी बारीक कापून कोथिंबीर घेतलेली आहे एक वाटी. त्याचबरोबर इथे घेतलेलं आहे धनेपूड, जिरापूड, तीळ, आपल्याला जेवढे लागणार आहेत तेवढे, तुम्हाला कमी जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ, लाल तिखट, हळद आणि ज्या वाटीने आपण कोथिंबीर घेतलेली आहे त्याच्या जर ही कोथिंबीर ही एक वाटी आहे तर असं हे 2 वाटी मी बेसन घेतलेलं आहे. एवढे सर्व साहित्य आपल्याला कोथिंबीरची वडी बनवण्यासाठी लागणार आहे. आणि ही कोथिंबीरची वडी अगदी झटपट होते, न वाफवता पटकन होणारी अशी कोथिंबीर वडी आहे. तर चला आता आपण लगेच स्टार्ट करूया कोथिंबीर वडीच्या प्रोसेसला. तर आता इथे मी एक हा बाऊल घेतलेला आहे. त्या बाऊलमध्ये हे जे आपण बेसन घेतलेलं होतं 2 वाटी किंवा एक मोठा बाऊलही समजा, तो मी हे सर्व बेसन ह्याच्यामध्ये घालणार आहे. हे बघा अशा प्रकारे. त्याचबरोबर आपण हे जे सर्व मसाले जे घेतलेले होते मी प्रमाणानुसारच घेतलेले होते. तुम्हाला जर तिखट कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही ते करू शकता. तर हे सर्व मसाले मी आता ह्याच्यामध्ये घालणार आहे. हे सर्व मसाले मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा. आणि त्याच्यात आता आपण थोडं थोडं पाणी घालणार आहोत. मी अंदाजानेच घालते. थोडंसं पाणी घालून हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून मी ह्याचं एक पातळ असं बॅटर तयार केलेलं आहे. त्याच्या थोड्याही अजिबात गुठळ्या होऊन द्यायच्या नाही पिठाच्या. बघा इतकं पातळ असं हे आपण आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. हे आता बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण पुढची तयारी बघूया. आता मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई व्यवस्थित गरम झाली की त्याच्यामध्ये आपण एक मोठा चमचा तेल घालूया. एवढं असं एक मोठा चमचा तेल घालून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं हिंग. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं हिंग घालून घेणार आहोत अशा प्रकारे. कारण जास्त गरम झालं तर हिंग जळून जातं, म्हणून मी थोडंसं थंड असतानाच ते टाकलेलं आहे. ते असं व्यवस्थित गरम झालेलं आहे तेल आणि आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. ही जी आपण कोथिंबीर जी कट करून घेतलेली होती ती कोथिंबीर आपण डायरेक्ट ह्याच्यामध्ये घालणार आहोत अशा प्रकारे. आणि ती व्यवस्थित परतून घ्यायची आहे. गॅस एकदम मंद आहे.
अशा प्रकारे तेलावर ही कोथिंबीर व्यवस्थित परतायची आहे. अशा प्रकारे त्याचा कलर ही मस्त हिरवागार राहतो तेलावर परतल्यामुळे. आणि ही जी recipe आहे अगदी झटपट होते, त्याला कोणतंही आपला स्टीम वगैरे द्यायची गरज लागत नाही, त्याच्यामुळे ही झटपट होणारी कोथिंबीर वडी आहे. अशी व्यवस्थित तिला परतून घेऊया अगदी 5 मिनिटं. बघा तुम्ही आता बघू शकता आपली कोथिंबीर किती मस्त अशी परतून झालेली आहे. आता ही कोथिंबीर व्यवस्थित परतल्यानंतर आपण जे हे बॅटर बनवलेलं आहे बेसनचं ते आपण त्याच्यामध्ये घालूया. हे जे आपण बॅटर घेतलेलं आहे ते ह्याच्यात घालून घेऊया अशा प्रकारे. आणि गॅस अगदी मंदच आहे आणि ह्याला सारखं असं ढवळून घेणार आहे जेणेकरून त्याच्या गुठळ्या होणार नाही. अशा प्रकारे सारखं त्याला हलवत राहायचं आहे जेणेकरून त्याच्या गुठळ्या होणार नाही. बघा अशा प्रकारे आपण सतत हलवत हलवत राहायचं आहे जेणेकरून ते आता पीठ घट्ट व्हायला आलं आहे आणि त्याच्या गुठळ्या होणार नाहीत. ह्या पद्धतीने आपण त्याला हलवायचं आहे आणि एक गोळासारखा तयार होईपर्यंत आपण ह्याला एक घट्ट असं बॅटर तयार करून घेणार आहोत. हे बघा तुम्ही बघू शकता आपला आता व्यवस्थित असा एक गोळा तयार झालेला आहे. अगदी कढईतून तो सहज अलग होतो. अशा प्रकारचा लगदासारखा तयार झाला की आपण गॅस बंद करायचा आहे. आणि हे जे गॅस बंद केल्यानंतर त्याच्यात 2 मिनिटं झाकण द्यायचं आहे जेणेकरून हे कढईला चिकटलेलं जे पीठ आहे ते आपोआप सुट्टं होईल. तर आता मी गॅस बंद करते, तिथपर्यंत आपण पुढची तयारी करू. आता आपण इथे एक ही प्लेट घेतलेली आहे. ह्या प्लेटला मी तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावून घेतल्यानंतर आपण त्याच्यावर थोडेसे तीळ भुरभुरूया. तीळ आहेत माझ्याकडे, हे असे ह्या प्लेटमध्ये थोडेसे असे टाकून घेऊ अशा प्रकारे. त्याच्यानंतर आपण जे हे बॅटर जे आपलं कोथिंबीर वडीचं जे बॅटर तयार झालेलं आहे ते आपण ह्याच्यात टाकूया. हे बघा अशा प्रकारे मी हे आपलं हे त्या प्लेटमध्ये हे जे आपलं सारण झालेलं होतं किंवा बॅटर ते व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे आणि सेट केलेलं आहे. आणि किती गरम आहे तुम्ही बघू शकता, त्याच्या स्टीमही दिसत आहे. आणि हे असं सेट झाल्यानंतर त्याच्यावर पुन्हा मी एकदा वरूनही तीळ भुरभुरते जेणेकरून तळताना आपल्याला खालती आणि वरती अशी दोन्ही साईडला तीळ लागतील व्यवस्थित. आणि तीळ जितकी जास्त असेल तितकी टेस्ट ही खूप मस्त येते. हे बघा असे मी तीळ भुरभुरलेले आहेत आणि थोडेसे हाताने हलक्या हाताने अगदी प्रेस करते जेणेकरून ते चिकटतील व्यवस्थित अशा प्रकारे.
आणि हे आता थंड, हे जे हे आहे, ही प्लेट आहे, ही थंड होण्यासाठी आपण 1 तास ठेवून देऊया. जर तुम्हाला पटकन फ्राय करायचे असतील तर तुम्ही थोडे थंड झाल्यानंतर फ्रीजमध्येही ठेवून देऊ शकता. परंतु मी असेच हे सेट करते. नंतर आपण त्याच्या वड्या करू आणि मस्त गरमागरम कोथिंबीर वडी तळूया. हे बघा, 1 तास सेट झाल्यानंतर आपल्या वड्या कशा व्यवस्थित पडलेल्या आहेत. मी त्याला कट करून घेतलेलं आहे आणि हे बघा, अगदी अजिबात न चिकटता एक एक वडी अशी सुट्टी झालेली आहे. आणि खाली आणि वरती अशी दोन्ही साईडला तीळ आल्यामुळे हे बघा, दोन्ही बाजूला तीळ कसे मस्त दिसत आहेत. त्यामुळे अशा मस्त अशा आपल्या अळूवड्याने कोथिंबीर वडी रेडी झालेली आहे. आता आपण ह्याला डीप फ्राय करून घेऊया. तुम्हाला जर डीप फ्राय आवडत असेल तर तुम्ही डीप फ्राय करू शकता, किंवा तुम्हाला जर शेलो फ्राय करायचं असेल तर तुम्ही शेलो फ्रायही करू शकता. अशा प्रकारे मस्त अशा खमंग अगदी झटपट होणाऱ्या आपली कोथिंबीर वडी रेडी झालेली आहे. आणि इथे आता मी कढई गरम करत ठेवले, गरम झालेली आहे आणि त्याच्यात तेल ठेवलेलं आहे. ते तेल चांगलं गरम झालं की आपण मस्त अशा कोथिंबीर वड्या डीप फ्राय करून घेऊया. मला दाखवते मी. ही लोखंडी कढई आहे, त्याच्यात मी ठेवलेलं आहे. तरी मी पुन्हा एकदा सांगते, तुम्हाला जर शेलो फ्राय करायचं असेल तरीही तुम्ही पॅनमध्ये करू शकता, त्याही खूप मस्त लागतात. चला आता मी पटापट आपल्या कोथिंबीर वड्या फ्राय करून घेते. बघा, आता आपण ह्या कोथिंबीर वड्या एक एक अशा सोडूया. तेल मस्त गरम झालेलं आहे. त्यावेळी जितक्या बसतील तितक्या आपण टाकून घेऊया. आणि हे बघा, आणि ह्या मंद आचेवर आपण व्यवस्थित अशा फ्राय करून घेऊया. त्याला पटकन हलवायचं नाहीये, थोडंसं त्याला व्यवस्थित एक साईडने ब्राऊन कलर झाला की नंतर आपण त्याला पलटी मारणार आहोत. आणि ह्या बघा, तुम्ही बघू शकता आपल्या कोथिंबीर वडी एकदम मस्त अशा क्रिस्पी झालेल्या आहेत. आणि कोणती हे फ्राय केली की मी ते पहिले टिश्यू पेपरवर काढते, जेणेकरून त्याचं एक्स्ट्रा ऑइल हे होतं. आणि तुम्ही बघू शकता त्याच्या आवाजानुसार किती क्रिस्पी झालेले आहेत बघा. अशा मस्त अशा कोथिंबीर वड्या आपल्या रेडी झालेल्या आहेत.